नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
बालाजीनगरमध्ये संत श्री सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बालाजीनगर लमाणतांडा येथे संत श्री सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात तीज आणि बंजारा भजन व तसेच पूजा अर्चा विधिवत करून संत श्री सेवालाल महाराज यांच्या कार्याची ओळख ही बंजारा समाजासाठी निश्चितच श्रद्धेचा आणि आदराचा आहे हे कार्यक्रमातून दाखवून दिले. या कार्यक्रमात बालाजीनगरचे प्रथम नागरिक सरपंच माननीय श्री विलास राठोड, माजी सरपंच हरिश्चंद्र राठोड, माननीय श्री दत्तात्रय उर्फ संजय राठोड, प्रहार संघटना मंगळवेढा तालुका अध्यक्ष माननीय श्री समाधान हेंबाडे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री अजय राठोड, ग्रामसेवक श्री भोजने साहेब, उपसरपंच माननीय श्री श्रीकांत नंदकुमार पवार व तसेच मंगल जाधव, अश्विनी सुभाष राठोड, रंजना विजय राठोड, माननीय श्री शिवम राठोड, अध्यक्ष माननीय श्री मिथुन महादेव पवार, संस्थापक श्री सचिन लिंबाजी राठोड, श्री दत्तात्रय उर्फ संजय राठोड व समस्त ग्रामस्थ आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात उपसरपंच माननीय श्री श्रीकांत नंदकुमार पवार यांनी भोजनाची उत्तम व्यवस्था केली. हा कार्यक्रम बालाजीनगरमध्ये अत्यंत उत्साहात पार पडला.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.